नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपल्या सर्वांचं शेतीशास्त्र या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा पिकामध्ये बेसल डोस कोणता टाकायचा, त्याचबरोबर कधी टाकायचा याची संपूर्ण माहिती टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत. परंतु व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात प्रथमतः नांगरणी झाल्यानंतर आपलं शेत चांगलं वाळल्यानंतर आपल्याला शेणखत, 2 ट्रेलर शेणखत किंवा गांडूळ खताचा वापर करायचा आहे. आता गांडूळ खत तुम्ही एकरी 2.5 टन वापरू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला सेंद्रिय खताचा सुद्धा वापर करायचा आहे. आता शेतकरी मित्रांनो, बेसल डोस टाकायचा तर कोणता टाकला पाहिजे, तर पहिला ऑप्शन आहे तो म्हणजे 10-26-26 तुम्हाला 150 किलो वापरायचा आहे, प्लस सिंगल सुपर फॉस्फेट 50 किलो आणि 30 किलो तुम्हाला ह्युमिक, कुठल्याही कंपनीचं ह्युमिक पावडर फॉर्मॅटमधलं तुम्हाला वापरायचं आहे, की जेणेकरून पांढऱ्या मुळ्यांची वाढ होईल. शेतकरी मित्रांनो, दुसरा ऑप्शन आहे, जर तुम्हाला 10-26-26 अवेलेबल नसेल तर तुम्ही single super phosphate 200 kilo plus muriate of potash 50 kilo ते 75 किलो तुम्ही वापरू शकता आणि 30 किलो कुठल्याही कंपनीचं ह्युमिक पावडर फॉर्मॅटमधलं वापरू शकता, की जेणेकरून तुमच्या कांदा पिकाची पांढरी मुळी वाढेल. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो आपल्याला खताचं व्यवस्थापन करायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही हा जो बेसल डोस आहे तो लागवडीपूर्वी कांद्याच्या वाफ्यामध्ये पसरून दिला किंवा तुम्ही नांगरणी केल्यानंतर तुम्ही तुमच्या पूर्ण शेतामध्ये पसरून दिला आणि त्यानंतर रोटावेटरने व्यवस्थित ते खत मातीमध्ये मिक्स करायचं आहे की जेणेकरून ते आपल्या कांदा पिकाला सहजरित्या अवेलेबल होईल. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो आपल्याला कांद्याचा बेसल डोस द्यायचा आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पाठवायला विसरू नका. धन्यवाद.